पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील सरावली उपकेंद्रातला मोठा गोंधळ आता उघडकीस आला आहे. शासकीय आरोग्य शिबिर फसवणुकीबद्दल डॉक्टर गायब आणि गरोदर महिलांच्या जीवाशी सुरू आहे खेळ. आठ जुलैला आशागड प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत सरावली उपकेंद्रावर गरोदर मातांच्या आरोग्य तपासणीसाठी शिबिर आयोजित केलं होतं. जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार दर मंगळवारी गरोदर महिलांसाठी तपासणी शिबिर घेणं बंधनकारक आहे. या शिबिरात डॉक्टर, समुदाय आरोग्य अधिकारी आणि आरोग्य सेविका यांची उपस्थिती अनिवार्य आहे. पण प्रत्यक्षात काय घडलं? शिबिरात डॉक्टर कुणाल सोनवणे आणि समुदाय आरोग्य अधिकारी दोघेही गायब. फक्त ए एन एम आणि आशा वर्कर्स उपस्थित राहून लसीकरणाचा कार्यक्रम उरकला. सर्वात गंभीर बाब म्हणजे तेरा हाय रिस्क गरोदर महिलांची तपासणीच झाली नाही. स्थानिक आशा वर्कर्स यांचा मोठा आरोप आहे. डॉक्टर कुणाल सोनवणे महिन्यातून फक्त पंधरा ते वीस दिवस, तेही काही तासांसाठी उपकेंद्रावर येतात. रुग्णांची जबाबदारी आशा वर्कर्स आणि ए एन एम यांच्यावर ढकलली जाते. शिबिराच्या दिवशी जेव्हा डॉक्टर उपकेंद्रावर हजर असायला हवे होते तेव्हा ते त्यांच्या खाजगी दवाखान्यात पेशंट तपासत होते. या घटनेचा व्हिडिओ फुटेज आता समोर आला आहे. सरकारी नोकरीत असूनही सरकारी कामकाजाकडे दुर्लक्ष करून खाजगी प्रॅक्टिस करणं म्हणजे जनतेच्या आरोग्याशी थट्टा नाही का? याबाबत विचारलं असता आशागड प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर क्षितिजा पाटील यांनी कोणतेही स्पष्ट खुलासा न करता डॉक्टर सोनवणे यांचं समर्थन केलं. हे काही पहिलं प्रकरण नाही. याआधीही केनाड उपकेंद्रात उपचाराअभावी एका महिलेचा व नवजात बाळाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्या प्रकरणात अजूनही कारवाई झाली नाही. तीन डॉक्टर असलेल्या आशागड पी एच सी अंतर्गत असलेल्या उपकेंद्रावर एकही डॉक्टर हजर नसणं म्हणजे प्रशासनाचं अपयश नव्हे का? आता स्थानिक ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी आणि सामाजिक संघटनांनी जोरदार आवाज उठवला आहे. त्यांची स्पष्ट मागणी आहे, डॉक्टर कुणाल सोनवणे आणि त्यांच्या बाजूने भूमिका घेणाऱ्या डॉक्टरांवर तातडीने निलंबन किंवा बडतर्फची कारवाई करावी. स्थानिक ग्रामस्थांचा थेट सवाल, सरावली उपकेंद्रासाठी डॉक्टर नेमले आहेत तरीही ते गायब असणं म्हणजे प्रशासनाची गंभीर दुर्लक्ष आहे. एखादा हाय रिस्क गरोदर महिलेची प्रकृती बिघडली तर जबाबदार कोण? या सगळ्यांवर गट विकास अधिकारी पल्लवी सस्ते यांचं आश्वासन. त्या म्हणाल्या, पुढील आठ ते दहा दिवसात वरिष्ठ कार्यालयाकडून सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल, असे त्या म्हणाल्या.
हा सर्व प्रकार पाहता प्रश्न निर्माण होतो की सरकारी डॉक्टरांची ही बेजबाबदार वृत्ती थांबणार कधी? गरिबांच्या आरोग्याचा हक्क असा डावलला जात राहणार का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. News police reporter Ashraf Khan, Dahanu.
माझे नाव नीतू अर्जुन बेहला, उपकेंद्र सरावली मधील आशा व ह्या सर्व माझ्या आशा. आज दिनांक आठ जुलै रोजी इथं सरावली गहलीपाडामध्ये लसीकरण होते, परंतु दर मंगळवारी प्रमाणे ए एन सी चेकअप असतो, त्या तरी पण आज डॉक्टर आलेच नाही. हायरिस्क माता म्हणजे एकूण सरावलीच्या तेरा आहेत, तर तेरा माता तपासल्या जात नाही आणि जर त्यांना पुढे काय प्रॉब्लेम झाला आणि काय झालं तर सर्व त्याची जबाबदारी कोण घेणार? सर्व काय जर माता मृत्यू झाला, पुढे जाऊन जर त्याचे बाल मृत्यू झाला तर त्याची जबाबदारी सर्वस्वी आशांवर ढकलली जाते. जर डॉक्टर सिस्टर नसेल तर मग आशांनीच आशांवरच ही सर्व जबाबदारी का? त्यासाठी आम्हाला उपकेंद्रात डॉक्टर ए एन एम पाहिजे.
हा.
डॉक्टर आहेत पण ते इथे वेळेवर येत नाही, ते त्यांच्या खाजगी दवाखान्यात राहतात, जास्त वेळ तिकडेच घालवतात. आजचे लसीकरण सत्र झालं पण ते आता सध्या म्हणजे तात्पुरत्या सिस्टर दिलेल्या आहेत, त्या सध्या लसीकरणाला आलेल्या आहेत. डॉक्टर नाही आणि ए एन एम पण नाही. आधी सिस्टर आणि असायच्या तर व्यवस्थित लसीकरण व्हायचं. हाय रिस्क म्हणजे गरोदर माता असते वगैरे, त्यांच्या सगळ्या भेटी, काय प्रॉब्लेम असेल तर सगळ्या व्यवस्थित चर्चा तपासणी व्हायच्या. आता फक्त तात्पुरतं लसीकरण होतं, फक्त दिवसापुरतं, आणि नंतरच्या भेटी वगैरे काय त्यांचं काही भेटत नाही.
आज
कोणीच नाही. त्या सिस्टर आलेल्या लसीकरणाला त्यांनीच चेक केलेले.
त्या किती हायरिस्क मदर आहेत
त्यांचं ते सध्या माझ्या ह्याच्यात पाड्यात एक आहेत आणि दुसऱ्या आशा आहेत, त्यांच्या पण आहेत.
तुमच्याकडे सगळ्यांचे?
माझ्या तीन हायरिस्क माता आहेत. माझ्या दोन आहेत. माझ्या दोन माझ्या पण दोन आहेत. माझ्या तीन आहेत.
मग या सगळ्या हायरिस्क मदर आहेत त्यांच्यासाठी जर असं गावात असेल, अं, गावातून हॉस्पिटलला किंवा उपकेंद्रात आणायचं असेल तिथं तुम्ही असतं का उपस्थित?
नाही.
मग तुमच्यासाठी ऑप्शन काय, कुठे घेऊन जा?
आता आम्हाला डायरेक्ट आशागड किंवा कॉटेजला घेऊन जावं लागतं.
मग जर ॲम्ब्युलन्स मागवायची असेल तर ॲम्ब्युलन्स
नाही, नाही येतात.
तिथे एक दोन तास असा वेळ लागतो यायला.
एकशे आठ ला कॉल केल्यावर अर्धा एक तास तर ते कॉलिंग वरच जातो. आता तर रिक्षा पण वेळेवर नाही भेटेल, पावसाचे पण दिवस, रस्ते पण खराब.
म्हणजे अर्धे रस्त्यातच होम डिलिव्हरी कुणाची झाली?
अरे शक्यता. या महिन्यात तर नाही सध्या.
म्हणजे तुमच्या कार्यक्षेत्रात कुठे
नाही झाले.
नाही आता.
पण यापुढे होऊ शकतात का असे जर डॉक्टर
हो, होऊ शकते.
होऊ शकतात.
डॉक्टर रोज उपस्थित राहतात?
नाही.
नाही.
त्यांचं आमचं असं म्हणणं आहे की त्यांचं तिकडे प्रायव्हेट असेल तर तिकडेच राहावं, कारण की इथे पण डॉक्टर पाहिजे, तिथे पण डॉक्टर पाहिजे.
सकाळ नऊ साडेनऊ वाजतापर्यंत पाहिजेच होते.
इथे जर ग- एखादं इमर्जन्सी जर असेल तर डॉक्टराची गरज असते. उपकेंद्र कशासाठी आहे? ते उपकेंद्रात डॉक्टर पाहिजेच.
तुम्ही जर असं त्यांच्या संदर्भात काही बोलले तर तुमच्यासाठी
दबाव आणण्याची शक्यता आहे, हे नाकारता नाही येणार. आधी आमच्या उपकेंद्रात म्हणजे एम पी डब्ल्यू आणि सी एच ओ नाही तरी पण श्रीमती एस डी ढाक या आरोग्य सेविका होत्या. त्या सर्व काही आजपर्यंत व्यवस्थित त्यांनी सांभाळलं. सर्व एन सी आणि सगळं चेकअप वगैरे व्यवस्थित करायचे, बीपी सगळं, म्हणजे गावातील लोकांचे आरोग्य हे सगळं त्यांच्या हातात होतं. आता हे बघायला कोणी नाही. डॉक्टर एम पी डब्ल्यू आणि सी एच ओ नसताना पण त्यांनी सगळं एक एकत्र म्हणजे एकटे असताना पण सगळं व्यवस्थित सांभाळलं.
झिरो ते एकोणसाठ वाजतापर्यंत शुगरचे पण त्यांनी पेशंट बघितले.
आणि